Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अमृताच्या हातात आता चिकू असतो, पण आता अमृताला घरातली कामंसुद्धा धड करता येत नसतात, कारण तिला चिकूला सांभाळून या सगळ्या काही गोष्टी हाताळायच्या असतात. पण त्यामुळे तिला आता चिकूचे रडरड आणि सगळी घरातली कामं हे काही तिला एकदम जमत नसतं आणि त्यामुळे आता जसं सामानाला धरपकड करत असतात आणि ते आपटत असतात तसं काहीसं या चिकूच्या बाबतीत अमृता करत असते. तेवढ्यातच काकू तिथे येतात आणि अमृताला म्हणतात, अगं अमृता, झाली का गं सगळी तयारी? कपडेही मशीनला लावायचेत, मी कधीची वाट बघते, चल कपडे मशीनला लावून घे तेवढे, असं काकू सांगतात. तर तेवढ्यातच चिकू जो आहे ना तो आता तिथे असतो बसलेला आणि चिकूसोबत काकू खेळत असतात. तर चिकू जेव्हा काकूंना बघतो तेव्हा मात्र आता काकूंना बघून तो घाबरतो आणि रडायला सुरुवात करतो. तर रडायला तो सुरुवात केल्याबरोबर इथे पुन्हा एकदा आता अमृता चिडते आणि अमृता चिकूला म्हणते, काय रे चिकू, तू सारखा रडत कशाला असतोस रे, काय वैताग देऊन ठेवलायस रे तू मला, मला जरा कामं तरी करू दे, असं बोलून ती आता त्याच्यावर चिडत असते आणि बिचाऱ्या त्या लहान मुलाला खूप काही ती बोलत असते, कारण तिला कामही धड करता येत असतात. इथे काकू ओरडत असते की मशीन लावून घे, कारण उशीर झाला आहे, कपडेही खूप साठले आहेत, असं काहीसं काकू अमृताला सांगते. अमृता म्हणते की ओ काकू सगळं ठीक आहे हो, सगळं करते, पण मला एक गोष्ट सांगा, कसं मॅनेज करू, हा रडतो पण आहे, जरा बघता का तुम्ही? तर अमृताला काकू सांगते की नाही बाबा, मी काही बघणार नाही, तो माझ्याकडे बघून रडतो, तो मला घाबरतो, त्यापेक्षा तूच सांभाळ तुझ्या मुलाला आणि हे कपडे ना, हे कपडेसुद्धा तू लाव, असं देखील आता काकू सांगू लागतात. मग काकू कपड्यांचा ढीग आता अमृताकडे आणून देतात आणि अमृताला ते कपडे वगैरे नीट लावायला सांगतात. तर त्याच वेळेला आता ती खूप जास्त वैतागलेली असते आणि म्हणूनच ती आता मात्र त्या चिकूला म्हणत असते की चिकू, आता तुला सांभाळणं खूप जास्त डिफिकल्ट होऊन बसलेलं आहे, पण आता तुझी जबाबदारी माझ्याकडे दिली ना, खरंच ना मला वैताग आला या सगळ्याचा, नको ही जबाबदारी मला. आणि असं ती सगळं काही चिकूकडे बघून बोलत असते, कारण चिकू ना त्या अमृताकडे धड राहत सुद्धा नसतो त्याला, कारण सवय झालेली असते ना कावेरीची, आणि या अमृताला त्या चिकूला सुद्धा व्यवस्थितपणे हँडल करता येत नसतं. त्यानंतर चिकूला ती बेडवर बसवते आणि त्या चिकूला म्हणते की मी कामं करते तोपर्यंत या बेडवर ना कुठेही हलायचं नाही. आता ते एवढूसं मूल त्याला काय कळणार आहे कोणती भाषा, तरीसुद्धा तो आता त्या बेडवर बसलेला असतो. इकडे मात्र आता सगळे कपडे सगळे कपडे मशीनमध्ये लावायचं काम सुरू असतं. अमृताला आता या सगळ्या गोष्टी नको नको असतात. तिला खरं तर या घरात फक्त हक्क हुकूम गाजवायचा असतो आणि यासाठी ती या घरात आलेली आहे आणि या घरात आल्यापासून अगदी मोलकरणीप्रमाणे अगदी ती कामं करत असते आणि तिला आता त्या सगळ्या गोष्टींचा राग येतो आणि म्हणूनच तर आता या सगळ्या गोष्टी ती आता खूप जास्त त्रासदायक तिला वाटत असतं.
कावेरीला काही झालं तरी आपला चिकू आपल्यापासून लांब गेला आहे ही कुठेतरी मनामध्ये कुणकुण असते. म्हणूनच आता कावेरीने आता बालकल्याण आयोगातील माणसांना बोलवलेलं असतं. अचानकपणे त्यांची एंट्री होते आणि तेव्हाच माँ त्यांना विचारते की तुम्ही कोण? त्यावर ती माणसं आपली ओळख करून देतात आणि बालकल्याण विभागातून आम्ही आलो आहोत असं देखील सांगतात. त्यावर आता यामिनी त्यांना बघते आणि यामिनी जेव्हा आता ती बघते ना तेव्हा मात्र आता यामिनी सांगू लागते की अच्छा, तुम्ही कोणाच्या सांगण्यावरनं आलेला आहात ना मला चांगलंच माहिती आहे. त्यावर आता माँ म्हणते की काय झाले सांग ना यमू, काय कळले तुला? तर यामिनी सांगते की अगं ह्यांना दुसरं तिसरं कोणी नाही तर या कावेरीने बोलवलंय. त्या कावेरीपासनं तू ते बाळ हिसकावून घेतलेस ना, चिकू दिला नाहीयेस ना, म्हणून तिने कंप्लेंट केली या बालकल्याण विभागात. या बालकल्याण विभागातील लोकंसुद्धा आता मला सांगत असतात की तुम्ही त्या बाळाला दुसऱ्या कोणत्या तरी बाईच्या हातात दिले आम्हाला असं कळले, मग त्याची देखभाल होते का या सगळ्याची चौकशी करायला आम्ही इथे आलेलो आहोत असं ते आता मला सांगतात. आणि हो का, अच्छा अच्छा, बरं झालं आलात तुम्ही, तुम्हाला दाखवते हां, आपले आमच्याकडे ना चिकू एकदम सुरक्षित आहे, काही काळजी नाही चिकूची, कारण चिकूला त्याची आई सांभाळते ना, कारण चिकूला चिकूची व्यवस्था आम्ही व्यवस्थित ठिकाणी केलेली आहे. शेवटी तो माझा नातू आहे आणि त्याला कोणाच्या हातात द्यायचं, कोणाची कोणी त्याची काळजी घ्यायची या सगळ्याची व्यवस्था मी परफेक्टली केलेली आहे. पण आम्हाला चौकशी तर करायलाच हवी, त्याचसाठी तर आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत असं देखील आता ते बोलत असतात. आणि जेव्हा हे सगळं काही ते बोलतात ना तेव्हा मात्र आता इकडे या सगळ्या गोष्टींसाठी ते आलेले असतात, पण कावेरीनेच त्यांना बोलवलेलं असतं. मग आता अमृताला मा हाक मारते आणि अमृताला मा जेव्हा हाक मारते तेव्हा चिकूला घेऊन यायला सांगते. तर चिकू जो आहे तो मात्र आता तिच्या हातात नसतो. कुठे आहे तुमचा नातू, आम्हाला त्याला पाहायचं आहे, दाखवा दाखवा ना कुठे आहे बाळ तुमचं. मग आता अमृता म्हणते चिकू आहे तो तर रूममध्ये आहे, पण ही माणसं कोण? तर त्यावर आता मा सांगू लागतात की ही माणसं ना खरं तर कल्याण विभागातून आलेली आहेत, त्यांना हेच पाहायचं आहे की सगळं काही व्यवस्थित सुरू आहे ना, म्हणूनच तर ते बघायला आलेले आहेत असं देखील आता सांगण्यात येतं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतात ना तेव्हा मात्र आता इकडे आम्हाला दाखवा बाळ कुठे आहे असं त्यातील स्त्री असं बोलू लागते. त्यावर आता अमृता म्हणते बाळ का आहे ना रूममध्ये, या तुम्हाला दाखवते. आता तिला असं वाटत असतं की या लोकांसमोर आपले काही सगळे जे काही आपले हाल आहे ते यायला नको, आणि तिने त्या चिकूला बेडवरच बसवलेलं असतं, त्यामुळे तिला कॉन्फिडन्स असतो की चिकू तर तिथेच असणार आहे. पण जो चिकू आहे ना तो तिथे बेडवर बसलेलाच नसतो. चिकू हा आधीच कावेरीने गायब केलेला असतो आणि त्यानंतरच कावेरीने बालकल्याण विभागातील या माणसांना बोलवून घेतलेलं असतं. आता सगळेजण बेडरूममध्ये जातात आणि पाहतात तर काय, चिकू तर बेडवर नसतो.
चिकू बेडवर नसतो आणि म्हणूनच सगळ्यांना भीती वाटू लागते की चिकू गेलाय कुठे. ती उदयला जाऊन अमृता विचारते. अमृता उदयला म्हणते की हे सगळं काय होऊन बसलेलं आहे. उदयला चिकूबद्दल विचारत असते. उदय म्हणतो, मला काय माहिती चिकू कुठे गेलाय ते, तुलाच माहिती असेल ना की चिकू कुठे आहे ते. आता तूच मला या सगळ्याबद्दल विचारतेस का? तुलाच माहिती असायला हवं ना की चिकूला तू कुठे ठेवलं होतंस ते, असं देखील आता म्हटलं जातं. चिकूची काळजी या घरात कोणालाच दिसत नाहीये हे आता बालकल्याण विभागातील ती स्त्री बोलत असते. त्याच वेळेला मात्र आता चिकू हा वॉशिंग मशीनमध्ये तर गेला नसेल ना, ही भीती कुठेतरी काकूंना वाटू लागते. त्यामुळे काकू धावत पळत तिकडनं निघतात. सगळ्यांनाच प्रश्न पडतो की काकूला नेमकं झालंय तरी काय, अशा काय करतायत या काकू, असा विचारच सगळ्यांना आलेला असतो. पण तरीसुद्धा सगळीजणं आता चिकूला शोधण्यासाठी पुन्हा एकदा तिथून बाहेर पडतात. तर इथे मशीन गरागरा फिरत असते. तर सगळ्यांनाच वाटतं की नेमकं काय झालंय. सगळीजणं त्या मशीनकडे येऊन थांबतात. तर मगाशी तू मशीन लावली होतीस तेव्हा या मशीनमध्ये तर चिकू नाही ना गेलेला. आता खूप जास्त भीती जी आहे ती सगळ्यांनाच वाटू लागते. बालकल्याण विभागातील लोकं तर आता एकदमच टेन्शनमध्ये येऊन पाहू लागतात की हे सगळं काही या घरात नेमकं सुरू तरी काय आहे हे काही कळायला मार्ग नसतो. पण दुसरीकडे मात्र आता ही मशीन आताच्या आता थांबवा आणि चेक करा, कारण चिकू कुठेही दिसत नाही याचा अर्थ हा या वॉशिंग मशीनमध्येच असू शकतो. उदयही खूप घाबरतो, त्यापेक्षा जास्त घाबरते ती म्हणजे अमृता, कारण आता बालकल्याण विभागातील लोकं आलेली आहेत आणि त्यांच्यासमोर हे स्पष्ट दिसतंय की मी या बाळाची काळजी घेत नाहीये. त्यामुळे ती आता पटकनच ती मशीन थांबवते आणि लगेच सगळीकडे शोधाशोध चालू करते. आणि जेव्हा ती आता सगळीकडे शोधाशोध सुरू करते तेव्हा त्या मशीनमध्ये काहीही सापडत नाही, फक्त कपडे असतात. आणि कपडे बघितल्यानंतर मात्र आता ती विचार करते की ह्यात तर काहीच नाही आहे. मग आता मी तुम्हाला म्हटलं होतं ना, आमची जी अमृता आहे ना ती या बाळाची काळजी उत्तमरित्या घेते, त्यामुळे ना आम्हाला कसलंही टेन्शन नाही आहे. तर तुम्हीसुद्धा टेन्शन घेऊ नका, कारण मला माहिती आहे ही बाळाची जबाबदारी परफेक्टपणे पाळण्याची जबाबदारी ही जी काही आहे ती आमची अमृता चोखरित्या घेते. ही अशी ही अशी जबाबदारी घेणार आहे काही? बघितलं का, हिला साधं माहितीही नाही आहे आतापर्यंत तिचं मूल कुठे आहे ते, आणि तुम्ही सरळ सरळ म्हणताय असं देखील बालकल्याण विभागातील ती लोकं बोलत असतात आणि ते माला चार शब्द सुनावू लागतात. मा जेव्हा आता या सगळ्या गोष्टी ऐकते तेव्हा मात्र मला पुढे काय बोलावं कळत नाही, कारण माने सुद्धा ही जबाबदारी खरं तर दिलेली होती अमृताकडे, पण कावेरीने अचूक निशाणा साधून त्या चिकूला आधीच यशकडे दिलेलं होतं आणि ती यशला बोलत असते की खरं तर ना चिकू सारखा सारखा इथेच बसून ना वैतागला आहे, तू एक काम कर, जरा यश घेऊन जा चिकूला आणि बाहेर घेऊन जाऊन फिरवून आण. तर यशही चिकूची पूर्णपणे काळजी घेत असतो आणि तो चिकूला म्हणतो की चिकू तुला आता रडायची काळजी नाही, मी तुला पटकन बाहेर घेऊन जातो आणि मस्तपैकी आपण फिरून येऊया, मग तर झालं ना.
असं देखील आता म्हटलं जातं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात ना तेव्हा मात्र आता इकडे कावेरी हिला आता कळून चुकलेलं असतं की आपणच चिकूला तर बाहेर पाठवलं आहे, पण या सगळ्यांची आता चिकूची शोधाशोध सुरू असते. कोणीही मागे हटत नसतं चिकूला शोधायला, कारण त्यांना माहिती असतं की चिकू हा कुठेतरी गायब आहे, पण नेमका कुठे गेला आहे हे काहीच कळायला मार्ग नसतो. तर बालकल्याण विभागातील लोकं ही म्हणत असतात की तुम्हाला तुमचा मुलगा कुठे आहे याबद्दलही माहिती नाही आहे, काही चाललंय का या घरात, यावरूनच कळतंय की तुम्ही किती काळजी घेताय ती तुमच्या मुलाची. नाही, तुम्हाला या जबाबदाऱ्या नीट पार पडता येत नाही आहेत असं देखील आता बालकल्याण विभागातील लोकं बोलत असतात. आणि त्याच वेळेला उदयलाही टेन्शन येतं. तर आता सगळीकडे सगळीजणं मिळून आता चिकूला शोधायचा प्रयत्न करतात, पण चिकू त्यांना कुठेही सापडत नाही. चिकू नेमका कुठे गेलाय, काय गेलाय हा प्रश्न प्रत्येकाला पडलेला असतो आणि म्हणूनच चिकूबद्दलची सगळी माहिती जी आहे ती सगळीजणं काढायचा प्रयत्न करत असतात, पण चिकू हा कुठेही सापडत नाही आणि त्यामुळेच ना आता घरात टेन्शनाचं वातावरण असतं. सगळीजणं इकडे तिकडे चिकूला शोधतात, पण चिकू कुठेच नाही आहे असं काकूही म्हणतात. मग इकडे कावेरी बाजूला जाऊन यशला कॉल करते आणि यशला चिकूला घरी घेऊन येण्यास सांगते. यशही लगेच कावेरीचं ऐकून लगेच चिकूला घरी घेऊन यायला निघतो, कारण काही झालं तरी आता घरच्यांना जे काही दाखवायचं होतं कावेरीला ते दाखवून झालेलं होतं आणि त्यासाठी तिने आता त्या सगळ्यांना घरी बोलवलेलं असतं. आणि जेव्हा ती सगळ्यांच्या समोर कावेरी जेव्हा यशला बोलवते तेव्हा यशही बाहेर चिकूला घेऊन आलेला असतो आणि जेव्हा यशच्या हातात सगळीजणं चिकूला पाहतात तेव्हा मात्र आता माँ म्हणत असते की हे काय यश, तुझ्या हातात चिकू आहे, आम्ही सगळीकडे शोधतोय चिकूला, तुला जाताना एकाही शब्दाने सांगावंसं वाटलं नाही का रे की तू चिकूला घेऊन जात आहेस? बघितलं का, तरी मी म्हणतच होते आमची सुनबाई म्हणजेच अमृता ही निष्काळजी नाही आहे, हे न सांगता नेलं गेलं ना त्यामुळे ह्या सगळ्याचे परिणाम झालेले आहेत. तर यश म्हणतो की कावेरीला माहिती होतं की चिकू माझ्याकडे आहे ते, त्यावर मा अजूनच भडकते. मा म्हणत असते की म्हणजे मगासपासनं तू आमच्यासमोर फक्त नाटक करत होतीस तर इकडे तिकडे चिकूला शोधायची, असं देखील आता अम्मा जी आहे ती बोलू लागते. त्यावर यश म्हणतो की खरं तर ना कावेरीला खूप जास्त काळजी चिकूची आहे, चिकू बिचारा सोफ्यावर एकटाच होता आणि म्हणूनच तर तिने माझ्याकडे आणून दिलं आणि ती म्हणाली की चिकू वैतागलाय, जरा त्याला बाहेरून फिरून घेऊन या. चिकूचं मन ना कावेरीपासून कोणीही वेगळं करू शकत नाही, कारण कावेरीनेच त्याला लहानाचं इतकं केलेलं आहे आणि त्यामुळेच ना चिकूला सुद्धा कावेरीची सवय आहे, त्यामुळे तुम्ही चुकीचा गैरसमज करून घेऊ नका. दुसरीकडे आता कावेरीसुद्धा येते पुढे आणि आता माला सुनावू लागते आणि माला म्हणते की तुम्ही म्हणता ना जसं की ही अमृता या बाळाची काळजी व्यवस्थितरित्या घेऊ शकते, मग ठीक आहे, पण तिला साधं हेही माहीत नव्हतं एक तास उलटून गेला तरीसुद्धा चिकू हा तिच्याकडे नव्हता आणि चिकू कुठे गेलाय याचंही तिला भान नव्हतं. जर एखादी आई आपल्या बाळाच्या गोडीने सगळी काही कामं सोडून बाळाकडेच बसून राहिली असती तर गोष्ट वेगळी होती, पण हिला साधं तिचं बाळ कुठे आहे हे सुद्धा माहीत नाही. यावरूनच ही चिकूची काळजी कशी घेणार आहे हे स्पष्ट दिसते. असं देखील कावेरी आता त्या बालकल्याण विभागातील माणसांसमोरच मला म्हणत असते. त्यामुळे ना आता माचा खूपच जास्त संताप होत असतो. मा मात्र रागातच कावेरीकडे बघत असते. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं यशही कावेरीची बाजू घेऊन माला समजावत असतो आणि त्यावर कावेरीसुद्धा म्हणत असते की मा, खरं तर ना माझ्यावर खूप मोठी जबाबदारी चिकूची आहे. चिकूच्या खुद्द आईनेच माझ्याकडे ही जबाबदारी दिली होती. खरं तर जेव्हा हा अपघात झाला तेव्हा तिने माझ्याकडनं वचनही घेतलं होतं की चिकूला मी माझ्या मुलाप्रमाणे सांभाळायचं आणि ते वचन मी आतापर्यंत निभावते. पण तुम्ही माझ्याकडनं आता हे वचन निभावण्याची खूप मोठी चूक करत आहात. म्हणजे माझ्याकडनं तुम्ही चिकूला काढून घेतलं, पण अमृता त्याची काही व्यवस्थित काळजी घेत नाही आहे. जर तिने काळजी घेतली असती ना तर मलासुद्धा काही वाटलं नसतं, पण तर ती तर काहीच काळजी घेत नाही आहे हे तिच्या वागण्यातून बोलण्यातून स्पष्ट दिसतंय. मग आता कोणत्या अर्थाने आपण हे बाळ तिच्याकडे सोपवायचं आहे? तर यशही म्हणतो की हो, कावेरी म्हणते ते एकदम परफेक्ट आहे, कारण मी स्वतः पाहिलेलं आहे. कारण जेव्हा मी बाळाला घेऊन गेलो तेव्हा एक तास झालं बाळ माझ्याकडे होतं, पण घरात कोणालाही त्याबद्दल काहीच नाही, खास करून या अमृताला. अमृताला सुद्धा हे वाटलं नाही की चिकू घरात नाही आहे तर चिकूला शोधावं. पण ज्या वेळेला चिकूची आई मृत्युमुखी पावली होती तेव्हा तिने कावेरीकडनं वचन घेतलं होतं आणि ते वचन तर कावेरीला निभवाच लागणार ना, काही झालं तरीसुद्धा. मग का विचार करता या सगळ्या गोष्टीचा, असं देखील आता म्हटलं जातं. आणि जेव्हा या गोष्टी जेव्हा यश जो आहे तो समजावून सांगतो तेव्हा मात्र तरीसुद्धा जी मा आहे ना ती निर्णय घेत असते. मला हेच वाटत असतं की काही झालं तरी आपल्या नातवालाच म्हणजे चिकूला सांभाळण्यासाठी सर्वस्वी जबाबदार आणि एक वेक व्यवस्थित व्यक्तिमत्व जे आहे ते अमृताचंच आहे. आणि ती पुन्हा एकदा सगळ्यांसमोर अमृताची बाजी घेऊनच बोलू लागते आणि ती आता म्हणत असते की तुम्हाला असं वाटत असेल की या सगळ्या गोष्टी कावेरीच हँडल करू शकते तर हा तुमचा गैरसमज आहे, कारण मला माहिती आहे ना कावेरीने जरी ही बाजू सावरून घेतली तरीसुद्धा या सगळ्या गोष्टीचं महत्त्व हे अमृताला जास्त द्यायला हवं, कारण अमृतासुद्धा अगदी स्वतःच्या मुलाप्रमाणेच आमच्या चिकूचं रक्षण करत असते, चिकूची काळजी घेत असते. चिकू हा तिच्यासाठी जीवापेक्षाही जास्त महत्त्वाचा आहे असं देखील आता म्हटलं जात असतं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात ना तेव्हा मात्र आता इकडे उदयलासुद्धा पुढे बोलवलं जातं. उदयला जेव्हा मा समोर घेऊन येते तेव्हा आता ती बालकल्याण विभागातील लोकांना ही हा चिकूचा बाप आहे जन्मदाता, त्याला त्याला विचारा, त्याला चिकूबद्दल काही वाटत नसेल का? त्याला जर चिकूपासून तुम्ही लांब ठेवताय तर हे कसं चालणार आहे, असं देखील आता माँ बोलत असते. त्यावर आता बालकल्याण विभागातील लोकं म्हणतात की जर तुम्ही योग्यरित्या बाळाची देखभाल संगोपन करत असाल ना तर आमचीही गरज नाही आहे. आम्हीही तुम्हाला तेच सांगायला आलो आहे. आम्ही फक्त चौकशी करायला आलो होतो की बाळ व्यवस्थितपणे वाढवलं जातंय ना या घरात, कारण बाळाची आई नाही आहे त्यामुळे. पण दुसरीकडे मात्र आता कावेरीला हे सगळं सहन होत नसतं. कावेरी उदयच्या हातात ते बाळ तर देते म्हणजे चिकूला, पण तेव्हा ती आता म्हणत असते उदयला, उदय भाऊजी तुम्हीच मला सांगा ना की रात्री रात्री कधी कधी चिकू जागा असतो, पण तुम्ही स्वतःहून उठून चिकूकडे जाता, तुमचं धाडस होतं का? नाही ना. मग बापाचं काहीच कसं असतं की एखाद्या आपल्या बाळाला जरा काही जखम झाली तर तो बाप ना आहे ना त्याचा जीव नुसता वर खाली होत असतो. पण तुम्हाला मी असं कधीच झालेलं बघितलं नाही आहे आणि त्यामुळेच मला असं वाटतं की चिकूची काळजी ना मी आणि यश योग्यरित्या घेऊ शकतो. खरं तर चिकू हा तिला सांभाळण्यासाठी हवा असतो आणि म्हणूनच कावेरी आपली मतं मांडत असते. पण इकडे मात्र आता माने कावेरीकडे ते बाळ द्यायचंच नाही असं ठरवलेलं असतं. म्हणूनच माने आता उदयची बाजू घेऊन बालकल्याण विभागातील लोकांना सांगितलेलं असतं की हा जन्मदात्री आहे, मग ह्याला आपल्या मुलाची काळजी नसणार आहे का? हा जर त्याच्या पद्धतीने आपल्या मुलाला सांभाळत असेल तर काय हरकत आहे. आणि तसंही आताच या अमृताचं लग्न हे उदयसोबत झालंय, पण अमृतासुद्धा कशातच कमी नाहीये. उलटच ती त्या चिकूला या कावेरीपेक्षा जास्त जीव लावते, त्याची काळजी घेते, हे तिच्या बोलण्यातून वागण्यातून दिसतंय. पण कावेरी आता म्हणू लागते की काय अम्मा, तुम्ही हे कसं बोलू शकता? तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय की हिने एक तास झाला तरी हिला चिकू कुठे आहे हे सुद्धा माहीत नव्हतं आणि तुम्ही आता तिची बाजू घेताय असं मला सुनावू लागते. इकडे मात्र कावेरी. तर आता यशचं सुद्धा असंच म्हणणं असतं की कावेरीकडे चिकूला सांभाळायला द्यायचं, पण माने आता या सगळ्याला नकार दिलेला असतो. पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं उदयच्या हातातून सुद्धा माने ते चिकूला काढून घेतलेलं असतं आणि बालकल्याण विभागातील माणसांना ती म्हणत असते की बघा या चिकूची जबाबदारी आजपासून या आजीची, आजी घेईल ही सगळी जबाबदारी आणि नित्यनियमाने पाळेलसुद्धा. कारण बालकल्याण विभागातील लोकांना सरळ दिसत असतं की या घरात मूल आहे पण त्यांची त्यांच्याकडे लक्ष नसतं, हा मूल कुठे गेला आहे, त्यामुळेच आता ते घेऊन जाणार असतात. पण त्यावेळेला ना आता सगळी काही बाजू जी आहे ती सावरायला इथे मात्र मा असते आणि माने चिकूला स्वतः सांभाळायला घेतलेलं असतं. इथे मात्र आता चिकू नसल्यामुळे खूप जास्त डिस्टर्ब आता कावेरी असते, तर यश तिला समजावत असतो. तर इकडे मात्र आता बाळाचंच म्हणजे आता चिकूचं औक्षण करायचं असतं, उदय त्याला मांडीवर घेऊन बसतो आणि औक्षण जे काही करायचं आहे ते खरं तर अमृताला करायचं असतं. म्हणूनच अमृता कावेरीकडे जाते आणि कावेरीकडनं ते औक्षणाचं ताट काढून घेते. मग आता कावेरीला धक्का बसतो. आता कावेरी स्वतःचं स्थान कसं या घरामध्ये बळकावू पाहिल आणि त्याचसोबत चिकूलासुद्धा आपलंसं कसं करेल हे येणाऱ्या भागामध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.